आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 29 91 90 आणि 8108 17 63 65. संगमनेर तालुक्यातील भोजापूर चारीला तब्बल 40 वर्षानंतर आलेल्या पाण्याचं पूजन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत केलं गेलंय. भोजापूर चारीला पाणी देण्याचा शब्द 8 महिन्यात पूर्ण केलाय. चारीच्या विस्तारीकरणासाठी 30 कोटी रुपयांच्या प्रस्तावाला लवकरच मंजुरी देणार असून भोजापूर चारीचा समावेश दमनगंगा वैतरणा गोदावरी नदीजोड प्रकल्पामध्ये झाल्यामुळं या भागाचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी महायुती सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. यावेळी आमदार अमोल खताळ, भोजापूर चारी संघर्ष समितीचे अध्यक्ष किसन चत्तर, भाजपाचे अध्यक्ष श्रीकांत गोमासे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष आबासाहेब थोरात, शिवसेनेचे रामभाऊ राहणे, विठ्ठल घोरपडे, भीमराज चत्तर, प्रांताधिकारी अरुण उंडे, जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, जलसंधारणचे अभियंता हरिभाऊ गीते यांच्यासह लाभ क्षेत्रातील शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. संगमनेर तालुक्यातील तिगाव येथे मंत्री विखे पाटील यांचं भव्य स्वागत करून बैलगाडीतून त्यांची मिरवणूक काढली गेली. लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांच्याच वतीनं मंत्री विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांचा सत्कार केला गेला. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी या ठिकाणी येऊन चारीच्या कामाचं भूमिपूजन केलं होतं. 2 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्यामुळं पूरचारीचं रखडलेलं काम पूर्ण झालं. तर प्रत्यक्षपणे पाणी आल्यामुळं दिलेल्या शब्दाची पूर्तता झाल्याचं समाधान मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बोलून दाखवलंय. तालुक्यातील जनतेला केवळ आश्वासन देणारी माणसं आज उघडी पडली आहेत. पाण्याच्या प्रश्नावरून विखे पाटील यांना बदनाम करणाऱ्यांनी लक्षात घ्यावं की निळवंडे आणि भोजापूरचं पाणी विखे पाटील यांनीच आणून दाखवलंय. भविष्यात तालुक्यातील रस्ते, रोजगार आणि पाण्याचे प्रश्न महायुती सरकारच्या माध्यमातून सोडवणार असल्याचं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय.
यापूर्वीच्या राजकीय नेत्यांनी तुमचा फक्त वापर केला, पाण्याचे गाजर दाखवलं, पाण्यासाठी संघर्ष केल्यानंतर जसं किसनदादांनी सांगितलं, देणाराच आंदोलन करत होता. पण ज्यावेळेस, आणि मला आठवतं चांगलं, तळेगाव चौफुलीवर बऱ्याच वेळेस हे आंदोलन झाले, त्या आंदोलनाचा सहभाग होण्याचा सुद्धा त्यावेळेस मी सहभागी झालो होतो. त्यानंतर आपले रामदास दिघे असेल, दत्तू दिघे असेल यांनी उपोषण केलं होतं जलसंधारण विभागाच्या माध्यमातून. या ज्या पूरचारीचे कामं झाले तर त्याचे ठेकेदार कोण होते? पाणी येऊन देण्याचं पाप कोणाचं आहे? स्वतःला जलनायक समजणारे आज खरे आजच्या दिवशी खलनायक सिद्ध झाले.
आणि खरं जलनायक कोण आहे हे कुणी म्हणून नाही, हे कामातून सिद्ध करून आपल्या आदरणीय विखे पाटील परिवाराने, विखे पाटील साहेबांनी करून दाखवलंय. मला आठवतं 13 मार्च 2024 रोजी याच जागेवरती बिरोबा महाराजांच्या साक्षीने आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीत आपण इथं भूमिपूजनाचा कार्यक्रम घेतला होता आणि त्यावेळेसच साहेबांनी शब्द दिला होता आपल्याला का मी या भागाला पाणी दिल्याशिवाय थांबणार नाही. योगायोगाने बघा, ज्या परिवाराला संगमनेरच्या पाण्याच्या बाबतीत पाण्याला विरोध करणारे म्हणून हिनवलं गेलं, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील असल, राधाकृष्ण विखे पाटील साहेब असल, सुजयदादा असल, यांच्याविषयी राजकीय उद्देशातून सांगितलं गेलं का संगमनेर तालुक्याला पाणी न देण्याचं जर कुणी आडकाठी करत असेल तर विखे परिवार आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो, साहेबांमुळेच आज निळवंड्याला सुद्धा आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब सुद्धा आले होते. आत्ताच ज्या काही निळवंड्याच्या मागील कालावधीमध्ये आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर उजवा डाव्याचे जे कालवे होते ते सुद्धा पूर्ण करण्याचं भाग्य विखे पाटील साहेबांना लागलं. मान्य करतो काही गावं त्याच्यापासून वंचित आहेत, पण मित्रांनो हे 40 वर्षापासूनच आहे. आज 7-8 महिने झाले तुम्ही आमच्यावर विश्वास टाकला, साहेबांवर विश्वास टाकला, माझ्यावर विश्वास टाकला, त्यामुळं आज हा सोनेरी दिवस इथपर्यंत आपण आणलाय. किसन दादा, तुमची मागणी मान्य आहे आम्हाला. <clears throat> पाणी अजून कमी प्रमाणात आहे, पण साहेबांनी ज्यावेळेस किसन दादा बोलत होते त्याच वेळेस साहेबांनी मॅडमला सूचना दिल्या, यापूर्वी जलसंधारण आणि जलसंपदा हा जो वाद होत होता आणि याच्यातून आपल्या तालुक्यातील या भागातील जनतेला दाखवलं जात होतं का पाण्यापासून तुम्हाला कशा पद्धतीने वंचित ठेवलं जात आहे, साहेबांनी त्याच्यावरती मार्ग काढून सदर जी योजना आहे ती जलसंपदा विभागाकडे वर्ग करण्याच्या सूचना दिल्या आणि ती वर्ग सुद्धा झाली आहे. आणि आज बघा, मला बी काळजी होती, निवडणुकीच्या वेळेस प्रचाराच्या वेळेस मी तुमच्या भागात आलो, तालुक्यातील प्रत्येक गावात गेलो. आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असल, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेसचे, अजितदादा पवार आणि आपले महसूल मंत्री विखे पाटील साहेब, कितीतरी वेळेस बैठका झाल्या होत्या आणि साहेबांनी त्यातून सर्व जुने कागदपत्र बघून यापूर्वी जुने झालेले सगळं बघितल्यानंतर त्यात लक्षात आलं का खरंच यापूर्वीच्या संगमनेरच्या लोकप्रतिनिधीची तुम्हाला पाणी देण्याची इच्छा नव्हती, परंतु ते पुण्याचं काम आदरणीय विखे पाटील साहेब आणि मला मिळालं, याचा सुद्धा मला अभिमान आहे आणि आनंद आहे. जलनायक म्हणून फ्लेक्स लावून स्वतःची स्तुती केली गेली, बोलणार नव्हतो पण आता किसन दादांनी सांगितलं <clears throat> कशा पद्धतीने निळवंड्याच्या नावाखाली असेल, इतर पुरचाऱ्याच्या कामाखाली असेल, घोटी इगतपुरीचा विकास केला गेला. आज तिथली बी परिस्थिती काही योग्य नाहीये, तिथले बी लोक आपल्याकडे येत आहे. आज त्यांना सुद्धा एक आशेचा किरण दिसायला लागलाय. त्यामुळे या संगमनेर तालुक्यात जी सुजयदादांनी शब्द दिला होता, या तालुक्यातील दहशत आपण उकरून काढायची आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आता ती दहशत पुढे या तालुक्यात राहिली नाही. त्यामुळं प्रयत्न झाला. ज्यावेळेस मला फोन आले तुमच्या भागातून का भाऊ पाणी येतंय, पण असं ठरलंय का तिगावपर्यंत पाणी येऊन द्यायचं नाही, जर पाणी आलं तर आपलं राजकारण संपतंय. पण त्यावेळेस आपल्या कार्यकर्त्यांनी दिवस रात्र पहारा दिला, लक्ष दिलं. अधिकाऱ्यांनी सुद्धा, विशेषतः जलसंपदाचे अधिकारी असेल, जलसंधारणचे अधिकारी असेल, यांचं सुद्धा आपण अभिनंदन केलं पाहिजे. यापूर्वी त्यांचा दोष नव्हता तो, यापूर्वी त्यांच्यावरती राजकीय दबाव होता. आज विचारा त्यांना राजकीय दबाव आहे का? आज एवढंच आहे, माझ्या या तालुक्यातील एक सुद्धा गाव सिंचनापासून वंचित राहणार नाही याच्या दृष्टीने त्यांना कारवाई करण्याच्या सूचना आपण साहेबांनी सुद्धा वेळोवेळी बैठकीत दिलेल्या आहेत. त्यामुळं या पुढील कालावधीमध्ये मॅडमनी सांगितलं, आता साहेबांना आपण आग्रह धरला होता, ही चारी जी दुरुस्त करायची होती याला सुद्धा 2.5 कोटी रुपये त्यावेळेस दिले गेले. यापूर्वी तर करोडो रुपये आले, पण टँकरनी पाणी इथं आणून टाकलं गेलं होतं. मला तुमच्याच लोकांनी सांगितलं, दूध संघाचा टँकर आला, इथं पाणी टाकलं, जलपूजन केलं, निवडणुका काढल्या, पुन्हा पाडे तेच सुरू झाले. परंतु तेच सांगतोय, मार्च 2024 मध्ये याच जागी बिरबा महाराजांच्या साक्षीने साहेबांनी शब्द दिला होता आणि आज ते पाणी इथं आल्यानंतर त्याचं जलपूजनाचं सुद्धा साहेब स्वतः आले. त्यामुळे मला, मी बोललो मगाशी, निवडणुकीच्या वेळेस मला सुद्धा काळजी होती, भीती होती का उद्या जलसंपदा खातं कोणाकडे गेलं तर आपलं काय होईल. पण बघा, तुमचं आमचं गेल्या कित्येक वर्षापासूनचं जे नातं होतं, जे पाणी देण्याचं साहेबांचं, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांचं सुद्धा जे स्वप्न होतं, त्या संगमनेर तालुक्याला सुजलम सुफलम करायचं, तळेगाव निबोण भागाला पाणी द्यायचं, सुरुवात झाली मित्रांनो आता ही आपली. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये काळजी करू नका, साहेब आपल्या मागे, साहेबांनी आपलं पालकत्व घेतलेलं आहे तालुक्याचं. त्यामुळे या तालुक्यामध्ये जी वळवळ होती ही सगळी थांबली. पाणी सुद्धा तुम्हाला आता आलंय. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा ज्या गावं काही आता वडझरीच्या लोक ग्रामस्थांची मागणी होती, असं नाही आम्हाला माहित नाही, परंतु मित्रांनो यापूर्वी जे कागद झाले, जे प्रस्ताव झाले होते त्यानुसारच काम, जिथं खुट्ट्या लागल्या होत्या त्या खुट्ट्या काढायला थोडा वेळ लागतोय, पण आपण आदरणीय साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यातील दहशत जशी संपवली तशी विकासाची गंगा या माध्यमातून आपण निश्चित येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुरू करूया. अतिशय चांगल्या पद्धतीने निळवंड्याला सुद्धा साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे आपण सगळ्यांनी. निळवंड्याला 5023 कोटी रुपये पुन्हा या वर्षी आपल्या साहेबांनी केंद्र सरकारकडून मंजूर करून घेतले. पाण्याच्या बाबतीत असेल, बाकी इतर कुठल्याही बाबतीत, यापूर्वी साहेब महसूल मंत्री असताना सुद्धा साहेबांनी जे संगमनेर तालुक्यासाठी काम केलं, कितीतरी रस्ते भावकीत राजकीय देशातून बंद केले गेले होते, ते रस्ते सुद्धा आज आपल्या साहेबांच्या माध्यमातून मोकळे झाले. जे जे खातं साहेबांना मिळालं त्या खात्यामध्ये आमूलाग्र बदल करून साहेबांनी जनताभिमुख काम केलंय, लोकाभिमुख काम केलंय. साहेबांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये निधी आपण या संगमनेर तालुक्यासाठी, या तालुक्यात आमदार नसताना साहेबांनी दिला होता. आता तुम्ही तुमचा हक्काचा माणूस दिल्यामुळं येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये म्हणजे मी साहेबांचं इतकं लक्ष असतं, दर मंगळवारी किंवा साहेब कुठे भेटल्यानंतर प्रत्येक गोष्टीचा आढावा घेत असता. तळेगावचं काय चाललंय, निमोनचं काय चाललंय, साकूरचं काय चाललंय, शहराचं काय चाललंय, म्हणजे एवढ्या बारीक पद्धतीने साहेबांचं तुमच्यावरती सुद्धा लक्ष आहे, माझ्यावरती लक्ष आहे. त्यामुळं निश्चितच आजचा हा सोनेरी दिवस, जसं म्हणू आपण बोले तैसा चाले त्याची वंदावी वंदावी पावले, या वृत्तीप्रमाणे साहेबांनी आपल्याला पाणी देऊन दाखवलंय.
राज्यात दुष्काळी भागातील गावांना पाणी मिळवून देण्यासाठी महायुती सरकारनं नदीजोड प्रकल्पाला गती देण्याचा निर्णय घेतलाय. भोजापूर चारीचा समावेश दमनगंगा, वैतरणा, गोदावरी या प्रकल्पात करण्यात आला असून यामुळे 33,000 हेक्टर क्षेत्राला याचा लाभ मिळू शकेल. याचा प्रकल्प अहवाल पूर्णत्वाच्या मार्गावर असल्याचं विखे पाटील यांनी सांगितलंय. भोजापूर चारीच्या संदर्भात काही गावांमध्ये विनाकारण गैरसमज पसरून दिले गेलेत. यातून तालुक्यातील लोकांना काहीही मिळणार नाही. काही गावांचा समावेश करू नये म्हणून कुणी पत्र दिलं याची सर्व माहिती माझ्याकडे आहे असं सूचक विधान करून ज्यांनी फक्त आश्वासनं दिली, टँकरनं पाणी आणून टाकलं, त्यांना जनतेनं उत्तर देऊन टाकलंय. आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून तालुक्यात नवा आशय प्राप्त होत असून त्यांच्या पाठपुराव्यामुळे भोजापूर चारीचा प्रश्न सुटलाय असं मंत्री विखे पाटील यांनी सांगितलंय.
तर म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी या पूरचारीच्या आपण कामाला निधी मंजूर केला होता आणि त्यावेळी लोकांनी शंका होती की 40 वर्ष अशाच प्रकारचे निधी मंजूर होत होते, घोषणा होत होत्या, अशाच पद्धतीने लोक भाषणं करायची, पुढारी भाषणं करायची, त्यामुळे हा सुद्धा असंच जाऊन काहीतरी करणार आहे असं लोकांचा गैरसमज, लोकांना समज होता. परंतु आज आपण 8 महिन्यामध्येच या पूरचारीच्या दिलेला शब्द पूर्ण करून आज आपण त्या जलपूजन हजर आहोत. तर म्हणजे निळवंड्याच्या बाबतीमध्ये तीच चर्चा झाली होती, पाणी येणार आहे का, नाही येणार आहे का. उन्हाळा सुद्धा लोकांना, हा उन्हाळा सुरू आहे कधी या निळवंड्याच्या कार्यक्षेत्रात लोकांनी कधी भासलं नाही. आता पाटाला पाणी चालूच आहे. आजही सकाळी मला वाटतं तिकडे पाणी येऊ नये म्हणून वरच्या भागात काहीतरी कालवा फोडण्याचा प्रयत्न झाला, ओढा पळस खेळायला ओढा त्या ठिकाणी तारी फोडली. हे असं आहे की जनता जनार्दनाचा एवढा रेटा आता महायुती सरकारच्या पाठीमागे, तुम्ही किती काही करण्याचा प्रयत्न केला, हे जर पाठ फोडण्याची तुम्ही ज्यावेळी या ठिकाणी भूमिका घेता, जनता तुम्हाला फोडल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला सांगितलं पाहिजे. आता दहशती दिवस संपलेले आहेत, आपण जे काम करतो ते लोकाभिमुख करतो, आपण कोणाला विरोध करत नाही. आता चारी फोडून काय साध्य झालं असतं? पण तुम्हाला मिळालं असतं. मला सुद्धा मग कुठेतरी संघाचे शासनाचे टँकर आणून तिथे पाणी सोडून पूजन करावं लागलं असतं. अतिशय परिश्रम आपले आमदार खताळ अमोलनी घेतले, अधिकाऱ्यांनी उत्तम काम केलं. आपल्या भागाचे भूमिपुत्र गीते साहेब त्यांनी विशेष पुढाकार घेतला. आता जलसंपदा खात्याकडे काम वर्ग झालं, त्यामुळं शहाणे मॅडमकडे काम आता आलेलं आहे. तर अतिशय अल्पावधी काळामध्ये आपल्याला हे पाणी आपल्या भागात आणता आलं, म्हणून या दोन्ही अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे यामध्ये विशेष करून आपले आदरणीय किसनराव जत्तर, मागच्या मी भूमिपूजन आलो ज्यावेळी कामाला सुरुवात केली त्यावेळी त्यांचं भाषण ऐकलं होतं. पाणी आलं पाहिजे म्हणून त्यांची मागणी होती. आता पाणी आलं, आता कॅनल मोठा करून मागणी वाढलेली आता. म्हणून मी त्यांना भाषणाच्या उठण्यापूर्वी सांगितलं, तुम्ही जेवढं जेवढं कमी बोलाल तेवढं पाणी जास्त येईल तुम्हाला. पण अशी काही मंडळी जुनी जी आहेत, ह्या लोकांनी आयुष्यभर खस्ता खाल्ल्या. एकच ध्येय होतं की या भागात पाणी आलं पाहिजे. मला वाटतं किसनरावच्या डोळ्यासमोर हे त्यांचं स्वप्न पूर्ण होताना दिसतंय, याचा मला विशेष आनंद आहे. आज जलसंधारण विभागाकडे हे चालीचं काम होतं, आपल्या आशीर्वादानं मला जलसंपदा खातं मिळालं आणि मग ते जलसंधारणाकडून आता चारी आता जलसंपदाकडे काय वर्ग झालेली आहे. आणि पहिल्या टप्प्यात या चारीच्या रुंदीकरणासाठी कामासाठी आपण आता 30 कोटी रुपये त्याला मंजूर केलेले आहे. कामाला सुरुवात होईल हळूहळू. पण दुर्दैवानं पहिल्यापासून त्या सगळ्या चारीचे आराखडे चुकल्यामुळे आता कशी आपल्याला याच्यातून पाण्याची क्षमता वाढवता येईल, काय करता येईल. मी आता गीते साहेबांना सांगितलं, आपण शहाणे मॅडम बसा एकत्र, काय भूसंपादन करावं लागेल लागणार नाही, सगळी जमीन जेवढी ताब्यात आहे तेवढी तर करा. हो, आज अधिकाऱ्यांनी त्यांचं काम करू द्या आता. परंतु मला आनंद एक गोष्टीचा आहे की आपल्या तालुक्यामध्ये जे परिवर्तन झालं, लोकांना आता विश्वास पटलेला आहे की अमोल खताळांच्या रूपाने झालेलं परिवर्तन या तालुक्याच्या विकासाच्या नवी दिशा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं 40 वर्षातच मला वाट पाहावं लागणार नाही.
50 वर्ष, 71 साली वाटतं भूजन झालं, 71 साली. म्हणजे आता आपण या भोजापूर चारीचं सुवर्ण महोत्सव साजरा करतो थोडक्यामध्ये. आणि 50 वर्ष अथक प्रयत्न आपल्या ठिकाणी पाणी मिळालं. मला जरूर या निमित्तानं आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यांनी एक संकल्प केलेला आहे दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचा, आणि त्या संकल्पानुसार आपण या ठिकाणी कामाला सुरुवात केली. आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, आम्ही सगळी मंडळी याचं सातत्याने या दृष्टीने आपल्याला मार्गदर्शन होत आहे. परंतु राज्य सरकार काही आता या ठिकाणीच फक्त थांबलं नाही आहे. अनेक वेगवेगळ्या योजनेमधून सर्वसमावेशक अशा प्रकारचा विकास करण्याची भूमिका राज्य सरकारने घेतली आणि त्या योजनेची आता फळं आपल्याला मिळत आहेत. मुळातच भोजापूरच्या लाभ क्षेत्रातून गाव वगळावे असं पूर्वी आमच्या एका महाशयाने पत्र दिलं, ते पत्राची प्रत माझ्याकडे आहे. कोण होते ते? हा, अरे मला ऐकू येत नाही, कोण होतं? तुम्ही अजूनही नाही असं बोलू नका, अजूनही कुजबूज आपण म्हणत का? आपल्या तालुक्यातले माजी आमदार यांनी पूर्वीच पत्र दिलं होतं 2006ला ना, तरी आपण शिक्के मारत होता. कधी वडील लोक त्याला गावात विचारलं गावात आल्यावर, तरी बाबा तुम्ही तर आमचं गाव वगळा पत्र दिलं शरदराव. पण आपण मुद्दा मी सांगत होतो, तुम्ही एक निश्चित बातमी मला खात्री द्यायची आहे सगळ्या लोकांना की जे जे गाव वंचित राहिले असतील निळवंड्याच्या पाण्यापासून त्यांना काही फायदा देता येईल का? भोजापुरी चारीपासून पाणी देता येईल का? एकच मात्र तुम्ही मनाशी गुणगाठ बांधा, कोणतंही गाव आम्ही पाण्यापासून वंचित ठेवणार नाही, आमची जबाबदारी. मी आता अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात, जसं आपण या दुष्काळी पट्ट्यात पाणी दिलं तसं मी आता जो साकूर पट्टा आहे, साकूर पट्ट्यामध्ये सुद्धा आता नवीन एक दोन योजना आपण हातामध्ये घेतलेल्या आहे की वर्षानुवर्ष साकूर भाग जो पाण्यापासून वंचित होता त्याला सुद्धा आता आपल्याला पाणी देऊन त्या भागातल्या सुद्धा शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा असा आपण निर्णय केलेला आहे. आणि सरकार तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहे. ज्या ज्या योजना प्रलंबित होत्या, आता निळवंड्याचे काम इतके प्रलंबित राहिले, त्या कामाला गती दिली आपण. आता निधीची कमतरता नाहीये. ज्या ज्या भागात पाईपलाईन पाणी देणं शक्य आहे ते आपण पाईपलाईन पाणी देऊ, कारण चारणे सगळ्याच भागात पाणी जाणार नाहीये. PDN करावं लागेल, पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क, त्याचं काम चाललंय, त्याला 2000 कोटी रुपये आता आपण त्याला दिलेले आहेत. माझा प्रयत्न आहे की ह्या वर्षाखेरपर्यंत निळवंड्याच्या सगळ्या चाऱ्यांचं आणि पाईपचं काम आपल्याला पूर्ण करता आलं पाहिजे, आपला प्रयत्न आहे.
कारण 30,000 हेक्टर असणारं हे निळवंड्याचं जे मूळ कार्यक्षेत्र होतं ते आता 64,000 हेक्टर झालेलं आहे. ज्यावेळी तुम्हाला डबल क्षेत्राला पाणी द्यायचं आहे आणि पाणी तर उपलब्ध जे आपल्या धरणामध्ये आहे त्याचा विचार करता आता या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून गेल्या महिन्यात माझ्याकडे सादरीकरण झालं, अतिरिक्त पाणी 10 ते 12 TMC आपल्या भंडारा धरणामध्ये आणता येईल का या दृष्टीने आता मी कार्यवाही करतोय. कारण भंडाऱ्यात पाणी आलं म्हणजे निळवंडे देणार आहे, परंतु अतिरिक्त पाणी निर्माण केल्याशिवाय आपल्याला विस्तृत क्षेत्रामध्ये पाणी देता येणार नाही. पण काम सुरू आहे आणि त्यामुळे मला वाटतं की आपण त्या दृष्टीने जी जबाबदारी अमोल खताळवर दिलेली आहे, जी जबाबदारी आपण माझ्यावर दिलेली आहे, ती जबाबदारी आम्ही निश्चितपणे पूर्ण करून दाखवू, हा शब्द मला या निमित्त आपल्याला द्यायचा आहे. दमणगंगा गोदावरी जो प्रकल्प आता आहे, मी मंत्री होण्यापूर्वी सिन्नर तालुक्यातील 13,000 हेक्टर क्षेत्राला पाणी द्यायचा निर्णय झाला होता. 33,000 हेक्टर, 18,000 हेक्टरला पाणी द्यायचं आहे, त्यासाठी 13,000 कोटी रुपये खर्च येणार आहे. त्याच्यामध्ये नेमकी आपल्या भोजापूर समावेश नव्हता. आता सुराज म्हटलं आशीर्वाद मंत्री झालो तर मी आढावा घेत होतो की पाणी कुठून जाणार तिकडून जाणार, म्हणून भोजापूर पाणी येणार की नाही. त्यामुळे त्या भोजापूरचा समावेश त्यात केला नाही. मित्र, मला आनंद होत सांगायला, आता भोजापूरचा आपण समावेश केलेला आहे. म्हणजे दमणगंगा
पाटलांचा, आमदार विखे पाटलांचा.
जवळजवळ 13,000 कोटी रुपये खर्च आहे, पैशाची व्यवस्थापन करतोय, भारत सरकारच्या आदरणीय मोदी साहेबांची मदत घेतोय आणि देवेंद्रजी त्यासाठी अतिशय विशेष पुढाकार घेत आहेत. परंतु एकदा ते पाणी जवळजवळ 5.5 TMC पाणी आहे, तर तुमच्या या भोजापूरच्या धरणाची अवस्था फार बिकट आहे. त्याच्यामध्ये काय ते मूळ धरणाची मला वाटतं कोणाला शाप लागला माहिती त्या काळात शापच लागला म्हणलं पाहिजे ना. आता हे मला वाटतं काही जरा काही वर्ष लागतील, हे 5.5 TMC सर्वेक्षण पूर्ण झालं. आता फक्त तुमच्या भोजापूर सर्वेक्षणाचा भाग पूर्ण झाला, प्रकल्प आमचा तयार झालेला आहे. मला वाटतं एक वर्षभरामध्ये ना, 6 महिन्यात त्याला प्रशासकीय मान्यता मिळेल, बरोबर? प्रशासकीय मान्यतेच्या स्तरावर झालेलं आहे. म्हणजे हे पाणी आपण शोधून आणलं आणि सगळी पूर्तता आपण त्यासाठी करतोय. तर एकच लक्ष आमचं आहे की महाराष्ट्र दुष्काळमुक्त झाला पाहिजे, आपला भाग दुष्काळमुक्त झाला पाहिजे. ही त्या निमित्तानं आमचा प्रयत्न आहे. मी जलसंपदा मंत्री खात्याचा मंत्री या नात्याने आपला अतिशय अतिशय खात्रीपूर्वक सांगतो तुम्हाला, पाणी चिंता करू नका, पाणी द्यायची जबाबदारी माझी आहे. आणि त्यामुळं आणि आपले आमदार महोदय त्यासाठी अतिशय प्रयत्नशील राहतात. अमोल ते धडपड काम करतोय, नवीन आमदार झालाय, त्याच्यावर टीका होईल पुष्कळ, त्या टीका होतो, हे करत नाही तो ते करत नाही, अमुक करतो तमुक करतो. अरे तुम्ही 40 वर्ष काही केलं नाही, त्याला काय काम करू का काही शकत नाही. फिरतो गाव फिरतो, लोकांमध्ये जातो, लोकांना आमदार पाहिजे मला पहिल्यांदा बरं गावामध्ये, बरोबर नाही? नाही तिकडे फक्त ते कृषीवालेच फिरायचे, कृषीवाले वाळूवाले ठेकेदार फक्त लोकांना पाहत होते. हे ठेके, हे गाव 4 गाव ह्या ठेकेदारला, हे 5 गाव ह्या ठेकेदारला, त्यांनी काय करायचं, पोरं जाळू वाजायची. नाही.
तिगाव येथील जलपूजन सोहळ्याला पंचक्रोशीतील नागरिकांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. तर भोजापूर पूरचारीचं पाणी या भागातील शेतकऱ्यांना मिळाल्यामुळं त्यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांचे आभार मानलेत. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.